स्वागत आहे मित्र हो आपल्या यूट्यूब चॅनल Parth सरमध्ये. मित्रो, आज आपण चर्चासत्र घेणार आहोत. येथे मी तुमच्याशी बोलणार आहे. मित्रो, आपलं आज छत्तीस हजार प्लस व्ह्यू आपल्या चॅनलवर आहे. फक्त तुम्ही ना व्हिडिओ शेअर केल्यामुळेच इथपर्यंत आपण आले आहोत. मित्रो मित्रो अशा प्रकारे आपण येथे एक कम्युनिटीचा हिस्सा आहोत. मित्र, एक तुम्हाला सांगतो मी, आपलं हे चॅनल माझं एकट्याचं नसून आपल्या सर्वांचं आहे. म्हणूनच तुम्ही comments करा, मी रिप्लाय देत असतो. मित्रो, तुम्हाला आपल्या ह्या चॅनलला ग्रो करण्यासाठी काही विचार असतील तर तुम्ही comments जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आपण कमेंट सेक्शनमध्ये चर्चासत्र आयोजित करणार आहोत. त्याची तारीख मी लवकर लवकर तुम्हाला सांगणार आहे. मित्रो, आपलं चॅनलचे वैशिष्ट्य असं आहे की आपण रोज व्हिडिओ अपलोड करत असतो. तसेच मी आता पुढे तुम्हाला गणितात किंवा बाकी विषयातील ट्रिक्स, टिप्स, अभ्यास कसा करावा, नियोजन म्हणजे काय, हे अपकमिंग आपले व्हिडिओ आहेत ते येणार आहे, त्या तयारी चालू आहे. तसेच मी सांगाल तुम्हाला ग्राफिक्स मी तुम्हाला देणार, तर ग्राफिक्स आहे जसं नाव इंट्रो, नंतर सबस्क्राईब बटन हे ग्राफिक्सच्याच अंडर येते. तर अशा प्रकारे मी ग्राफिक्स सुरू केलेले आहे. हे सिम्पल ग्राफिक्स आहे, पुढे मग हायर ग्राफिक्स हे आपण आणणार आहोत. मित्रो, गणितात किंवा इतर विषयातील ट्रिक्स, टिप्स, नंतर नियोजन म्हणजे काय, अभ्यास कसा करावा याविषयीची माहिती येथे आपली व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार. ट्रिक ट्रिपसोबत गणित
आपले एज्युकेशन रिलेटेड व्हिडिओ आणि अपडेट्सही तुम्हाला मिळत जातील.
जे आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल आताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ मिळत जातील रोज. तसेच एकशे तीस प्लस सबस्क्राईब झालेले आहे, हे फक्त तुमच्या सहकार्यामुळे झाले आहेत. म्हणून मित्र तुम्हाला मी धन्यवाद देतो. अशाच प्रकारे आपल्या कम्युनिटीमध्ये तुम्ही राहा आणि तुम्ही प्रश्न येथे विचारू शकतात, त्याची मी फ्रिक्वेन्सी घेणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अधिक इंटरेस्टिंग व्हिडिओ आता पुढे येणार आहेत.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि ज्यांचे ज्यांनी सबस्क्राईब केला आहे त्यांना नोटिफिकेशन येत नाही आहे त्यांनी नोटिफिकेशन बेल ऑन करा. तसेच व्हिडिओ पहा, कारण यूट्यूबचं अल्गोरिदम असा आहे की जर तुम्ही ना नोटिफिकेशन क्लिक केलं नाही तर तो नोटिफिकेशन येणार नाही. असं मला काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.